तक्रार देऊन पण अजून अ, त्यांचं अनधिकृत बांधकाम होऊनही अजून ते लोक म्हणजे काही कारवाई नाही होत या याच्यावर. आमचा रस्ता रोखून धरला आहे. मी प्रवीण करसन पवार, मी मुक्काम पोस्ट निळजे, निळजे गावचा कायमचा रहिवासी असून आमच्या घरासमोर जो नगरपालिकेने आणि ग्रामपंचायतने जो बनवून दिलेला रस्ता आहे तो समोरचा जो माणूस आहे ज्ञानेश्वर पवार यांनी तो रस्ता तोडून तिथे बांधकाम करायला घेतलेला आहे. आणि यासंबंधी आम्ही वारंवार नगरपालिकेत तक्रारी केलेल्या आहेत आणि त्याचा पाठपुरावा करत आहोत आणि त्यांना वारंवार नोटीस जाऊन आणि ते बांधकाम अनधिकृत घोषित होऊनही त्यांच्यावर अजून कोणत्याही प्रकारची कारवाई होत नाही आणि आमचा रस्ता अजून तसाच अडवूनच ठेवलेला आहे. आमच्या दो तीन महिने झाले आमच्या गाड्या अंगणातच पडलेल्या आहेत आणि वारंवार वरून आम्हाला ते लोक धमकी पण देत आहेत आम्हाला मारण्याची आणि आम्हाला दबावाखाली सतत आणत आहेत आणि आम्ही स- न्यायाची मागणी करत आहोत, पण अजून आम्हाला तशी काय अजून न्यायाची अ, हे मिळाली नाही.
आता काय मागणी आहे तुमची?
आम त्यांच्यावर कारवाई व्हावी आणि आमचा रस्ता त्यांनी नगरपालिकेने जसा ग्रामपंचायतने बनवून दिलेला होता तसा त्यांनी आम्हाला क्लिअर करून द्यावा. आमच्या घराच्या <clears throat> बाजू घराला एकदम चिकटून त्यांनी घर बांधलेलं आहे. सांडपाण्याची व्यवस्था जी होती ती ती व्यवस्था त्यांनी खराब करून ठेवलेली आहे आणि याविषयी अ- अजूनही आम्हाला काही न्याय मिळालेला नाही.
ठाणे आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा IN Marathi news channel आणि दाबा बेल आयकॉन.